नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात LOK Setu Marathi न्यूज चॅनल. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
काळजाला पीळ पाडणारी घटना. नंदुरबारात आगीच्या तांडवात सत्तावीस पाळीव पशूंचा तडफडून मृत्यू, कुटुंबाची तेरा लाखांची राख रांगोळी. नियतीने घातलेल्या एका भीषण अपघातात नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील मोकस मांडवापाडा येथील एका गरीब कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. रविवार दिनांक एकोणवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा वाजून तीस मिनिटाच्या सुमारास विरजी जान्या वसावे यांच्या घराला अचानक लागलेल्या आगीने रौद्ररूप धारण केले. या दुर्घटनेत एक नव्हे तर तीन घरांची पूर्णपणे राख रांगोळी झाली. या दुर्घटनेतील सर्वात हृदयद्रावक बाब म्हणजे या आगीत कुटुंबाचा आधार असलेले एकूण सत्तावीस पाळीव पशु तडफडून मृत्युमुखी पडले. यात दोन निष्पाप बैल, दोन गायी, तीन बकऱ्या आणि वीस कोंबड्यांचा समावेश आहे. पशुधनाच्या अशा अमानवी मृत्यूमुळे संपूर्ण गावावर शोककळा पसरली. आगीच्या या तांडवात कुटुंबाचे अक्षरशः होत्याचे नव्हते झाले. दोन किलो चांदी, साडेपाच ग्रॅमचे सोन्याचे मंगळसूत्र आणि चाळीस हजार रुपयांची रोख रक्कम जळून खाक झाली. याहीपेक्षा गंभीर बाब म्हणजे कुटुंबाच्या भविष्यासाठी महत्त्वाचे असलेले सर्व शासकीय आणि शैक्षणिक कागदपत्रे आगीत भस्मसात झाली. यामध्ये आधार कार्ड, बँक पासबुक, घरपट्टी, शेतीची कागदपत्रे, मुलांचे शैक्षणिक दाखले, जातीचे दाखले, रेशन कार्ड आणि मतदान कार्ड यांचा समावेश आहे. हे सर्व दस्तऐवज पुन्हा मिळविण्यासाठी आव्हान कुटुंबासमोर उभे राहिले आहे. शेतकरी कुटुंबासाठी वर्षभरासाठी साठवलेले धान्य या आगीच्या भक्ष्यस्थानी पडले. सुमारे सात क्विंटल मका, दहा क्विंटल ज्वारी, बारा क्विंटल मर धान्य, अकरा क्विंटल भगर, आठ क्विंटल भात आणि तीस किलो उडीद डाळ, पस्तीस किलो तूर डाळ व दहा किलो चवळीसह जीवनावश्यक वस्तू जळून खाक झाल्या. एकूण नुकसान अंदाजे बारा ते तेरा लाखांच्या घरात आहे. घटनेची माहिती मिळताच वडफळी ग्रुप ग्रामपंचायतचे सरपंच दिलीप राऊत, माजी पंचायत समिती सदस्य सुरेश वसावे, वनसिंग वसावे, कोतवाल दिनेश वसावे, सिंगावडवी दौलत वसावे, धीऱ्या आदी ग्रामस्थ तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी घडलेल्या घटनेची पाहणी केली. त्या क्षणी होणारी मदत त्यांनी केली. घटनेचाही पंचनामा शासकीय कर्मचाऱ्यांकडून करण्यात आला. या दुर्दैवी घटनेमुळे वीरजी वसावे यांचे कुटुंब रस्त्यावर आले. ग्रामस्थांनी एकत्र येऊन शासनाकडे कळकळीची मागणी केली आहे की या कुटुंबाला लवकरात लवकर आणि भरीव आर्थिक मदत करावी, जेणेकरून ते पुन्हा आपले जीवन उभे करू शकतील. हा केवळ एका कुटुंबाचा अपघात नाही, तर संपूर्ण समाजासाठी एक गंभीर दुःखद घटना आहे. LOK Setu Marathi न्यूजसाठी प्रवीण चव्हाण, नंदुरबार यांचा स्पेशल रिपोर्ट.
साठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या LOK Setu Marathi न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.